मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपण कशा प्रकारे नोकरी न करता महिन्याचे दहा हजार रुपये कमवू शकतो, मिळवू शकतो एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून. ओके, बट याआधी मी तुम्हाला एस डब्ल्यू पी म्हणजे काय याबद्दल थोडक्यात सांगतो. आपण एस डब्ल्यू पीबद्दल आपल्या चॅनलवरती बरेच सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलच्या पॉप्युलर सेक्शनमध्ये गेलात तर इथे तुम्हाला पहिलाच व्हिडिओ एस डब्ल्यू पीबद्दल भेटून जातो. सो एस डब्ल्यू पी म्हणजे काय? एस डब्ल्यू पीचा फुल फॉर्म होतो सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन. म्हणजे एखाद्या आपल्या म्युच्युअल फंडमधनं सिस्टमॅटिक पद्धतीने दर महिन्याला विड्रॉ करायचे पैसे, जे की ऑटोमॅटिकली तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतात. जसं की एस आय पीमध्ये असतं, ऑटोमॅटिकली पैसे कट होतात, त्याप्रमाणे एस डब्ल्यू पीमध्ये ऑटोमॅटिकली पैसे आपल्या अकाउंटमध्ये येतात म्युच्युअल फंडच्या मधनं. सो ही एस डब्ल्यू पी कशाप्रकारे काम करते, त्याचे कॅल्क्युलेशन्स कशाप्रकारे आपण निवडायचे असतात, त्याच्यामध्ये टॅक्स वगैरे कशाप्रकारे कन्सिडर करायचा, टॅक्स कशाप्रकारे आपण त्याच्यामध्ये वाचवू शकतो, सगळ्या गोष्टी आपण बघून घेणार आहोत. सो आपण आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं ना की S W P systematic withdrawal plan, ज्याच्याबद्दल बरेचसे व्हिडिओ हल्ली बनत आहेत मार्केटमध्ये, ती एक जादूची छडी आहे जी फिरवली की तुम्हाला दर महिन्याला अकाउंटला पैसे येतात. बट एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हे अकाउंटला पैसे येण्यासाठी तुम्हाला त्याच्या आधी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागते. मग ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही लमसमच्या माध्यमातून करा. लमसम म्हणजे तुमच्याकडे जर समजा लमसम अमाऊंट असेल तर ती लमसम अमाऊंट मार्केटमध्ये टाका, किंवा हळूहळू तुम्ही एस आय पी करत करत ही अमाऊंट बिल्ड करू शकता. दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे. तुम्ही हळूहळू एस आय पी करू शकता, पाच वर्ष दहा वर्ष ही मोठी अमाऊंट बिल्ड करू शकता, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी मोठी अमाऊंट असेल तर तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट सुरुवातीला करू शकता आणि त्यानंतर तुमची एस डब्ल्यू पी सुरुवात करू शकता. मी तुम्हाला कॅल्क्युलेशन्स कसं करायचं हे दाखवणार आहे. सो आता मी तुम्हाला जसं सांगितलं की तुम्ही महिन्याला एक दहा हजार रुपये कशी पेन्शन मिळवू शकता काहीही काम न करता आयुष्यभरासाठी. ओके, सो आता फॉर एक्झाम्पल आपण किती उदाहरण घेऊया की आपल्याकडे पंधरा लाख रुपये आहेत. जर आपल्याकडे पंधरा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये आहे, पंधरा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये आहे, तर त्यामधनं आपण किती रुपये विड्रॉ करू शकतो हे कसं ठरवायचं? तर यासाठी एक सिम्पल फॉर्म्युला आहे. तुम्ही हे पंधरा लाख रुपये जे आहेत, ओके, ह्या पंधरा लाख रुपयाला तुम्ही एक nine to ten percent nine to ten percent ह्या पंधरा लाखाचे nine to ten percent amount जी आहे ती काढायची. सो कशी काढायची मी तुम्हाला कॅल्क्युलेटरवरती नेऊन दाखवतो. सो आपण पहिलं म्हणजे कॅल्क्युलेटरवरती जाऊया. इथे आपला कॅल्क्युलेटर जातो ओपन झालेला आहे. आपल्याकडे इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे पंधरा लाख रुपये. ओके, पंधरा लाखाला आपण नाईनने पंधरा लाखाचे नऊ पर्सेंटेज घ्यायचे, पंधरा लाख इंटू नाईन पर्सेंटेज किती होते अमाऊंट?
एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या आसपास. किती होते? एक लाख पस्तीस हजार रुपये आली. आता पंधरा लाखाला आपण नाईनने नाईन पर्सेंटेज काढले, म्हणजे पंधरा लाखाचे नाईन पर्सेंटेज काढले, पंधरा लाखाला नाईन पर्सेंटेजने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला हा नंबर आला. सो एक लाख पस्तीस हजार रुपये आपण इयरली विड्रॉ करू शकतो. याचा अर्थ काय की आपली जी इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे, आपली जी पण इन्व्हेस्टेड अमाऊंट असेल त्या इन्व्हेस्टेड अमाऊंटच्या नाईन पर्सेंटेज अमाऊंट आपण इयरली विड्रॉ करू शकतो. हा नाईन पर्सेंटेज नंबर कुठून आला तेही मी तुम्हाला सांगणार आहे थोड्याच वेळात. सो ती अमाऊंट येते एक लाख पस्तीस हजार. आता जर एक लाख पस्तीस हजार रुपये मी वर्षाला विड्रॉ करू शकतो तर महिन्याला किती करू शकतो? मी यासाठी काय करायचं, महिन्याला किती करू शकतो? सो एक लाख पस्तीस हजार डिवायडेड बाय बारा, बारा महिने असा, सो बारा, सो अकरा हजार दोनशे पन्नास. सो याचा अर्थ असा आहे की मी दर महिन्याला अकरा हजार दोनशे पन्नास रुपये विड्रॉ करू शकतो. अकरा हजार दोनशे पन्नास रुपये मला पॅसिव्ह इन्कम सुरुवात होऊ शकतं जर माझ्याकडे पंधरा लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल तर. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू नका किती लोकांकडे आता पंधरा लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे. सो त्यानुसार मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितलं ज्याप्रमाणे तुम्ही अकरा हजार दोनशे पन्नास रुपये दर महिन्याचे तुमच्या अकाउंटला पगार म्हणून घेऊ शकता, पेन्शन म्हणून घेऊ शकता, जे तुमचे कधीही संपणार नाहीत. तुमचे पंधरा लाख रुपये कधीही संपणार नाहीत तुम्ही हे प्रोसेस फॉलो केली तर. ओके, काही बऱ्याचशा कंडिशन्स आहेत ते आपण पुढे एक एक समजून घेऊया. ओके, आता इथे आपण असंही करू शकतो, समजा आपल्याला कमी पैसे पाहिजे असेल तर आपण दहा हजारात विड्रॉ करू शकतो. हे आपल्यावरती डिपेंड आहे किती करायचं ते, बट मॅक्सिमम नऊ टक्के. आता हा नऊ टक्के हा नंबर आला कुठून? तर लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये जो पास्टचा डेटा आहे, जो भूतकाळामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत की निफ्टीने तुम्हाला एक साधारणतः बारा ते चौदा पर्सेंटेजचे रिटर्न्स दिलेले आहेत. आत्तापर्यंत निफ्टीने दरवर्षाला बारा ते चौदापर्यंतचे पर्सेंटेजचे रिटर्न्स दिलेले आहेत. सो आपण सेफर साईडसाठी बारा पर्सेंटेज रिटर्न्स म्युच्युअल फंड कॅल्क्युलेशनमध्ये कन्सिडर करतो की म्युच्युअल फंडमधनं मला बारा पर्सेंटेज रिटर्न्स लाँग टर्ममध्ये भेटतील कंटिन्युअसली. सो जर आपला पैसा बारा पर्सेंटेजने वाढणार आहे असं आपण गृहीत धरलं आहे तर आपण त्यापेक्षा कमी पर्सेंटेजने अमाऊंट विड्रॉ करायची तर आपली ती कधीच संपणार नाही. सो म्हणून हा नऊ पर्सेंटेज नंबर आला. आपण दहा टक्क्यांनीही केली असती, बट तुम्हाला माहिती आहे कधी कधी मार्केट वर्षाला दहा टक्केसुद्धा रिटर्न देतं, नऊसुद्धा देतं. सो आपण एकदम लोअर लेवलवरती नाईन पर्सेंटेजची विड्रॉल अमाऊंट ठेवली आहे. सो आपला पैसा ग्रो होतो आहे ट्वेल्व पर्सेंटने, आपला पैसा विड्रॉ होतो नाईन पर्सेंटने. सो ओव्हरऑल आपले पैसे तीन पर्सेंटेजने वाढतच जाणार आहेत. आपण हे मिनिमम कॅल्क्युलेशन पकडलं आहे. पैसा तुमचा पंधरा टक्क्याने वीस टक्क्याने पण ग्रो होऊ शकतो चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये. त्या केसमध्ये तुमची वेल्थ अजून फास्ट बनेल. ओके, सो आता आपण हे कॅल्क्युलेटरवर जाऊया. एस डब्ल्यू पीचे कॅल्क्युलेटरसुद्धा असतात, तुम्ही गुगलवरती टाकू शकता एस डब्ल्यू पी कॅल्क्युलेटर तुम्हाला येईल. तुमच्यापैकी किती लोकांकडे पंधरा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे मला कमेंटमध्ये सांगा. कशा प्रकारे प्लॅन करायचा मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर आपल्या अंडर तुमचं म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करायचं असेल आणि हे सर्व प्लान्स तुम्हाला करून हवे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक आहे.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, कमेंट बॉक्समध्ये जावा, आपल्या व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवरती एक मेसेज जाईल, तिकडून तुम्हाला एक लिंक येईल, त्यावरून ॲप डाउनलोड करा. सो आमचा ॲप एकदा डाउनलोड केलात, अकाउंट ओपन केलात की तुम्हाला हा सर्व गायडन्स आपल्याकडून भेटला जाईल फ्री ऑफ कॉस्ट. सो समजा पंधरा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट तुमची आहे, आपण महिन्याला विड्रॉ करतो आहे अकरा हजार दोनशे पन्नास. आपण दहा हजार रुपयेच पकडले, सो दहा हजारच करूया, अकरा हजार दोनशे पन्नास नको, दहा हजारच करूया. आता आपले अमाऊंट वाढत चालली आहे ट्वेल्व पर्सेंटेजने. समजा आपण दहा वर्ष ही गोष्ट कंटिन्यू ठेवली, सो तुमच्या पंधरा लाखामधले बारा लाख रुपये विड्रॉ होतील दर वर्षाला एक लाख वीस हजार प्रमाणे, कारण आपण महिन्याला दहा हजार करतोय. दहा वर्षाला बारा लाख रुपये विड्रॉ होतील पंधरा लाखातले, बट तुमची अमाऊंट टोटल सव्वीस लाख बनेल. एवढी का? तुम्ही बोलाल की बारा लाख विड्रॉ झाले, पण अमाऊंट एवढी का बनली? कारण की जरी दर महिन्याला दहा हजार विड्रॉ होत आहेत तरी दर वर्षाला ट्वेल्व पर्सेंटेजच्या सी ए जीने रिटर्न्स भेटतोय आपल्याला ओव्हरऑल अमाऊंटवर. सो आपली अमाऊंट ओव्हरऑल वाढतच जाते. सो त्यामुळे आपली ही अमाऊंट कधीच संपणार नाही. तुम्ही समजा ही गोष्ट पुढचे पंचवीस वर्ष केलात, ओके, तर तुमची अमाऊंट एक करोड सात लाख बनेल. तुम्हाला दर महिन्याला इन्कम येईल ते वेगळं, प्लस तुमचा पोर्टफोलिओ एवढा झालेला असेल पंधरा लाखाचा, आणि तुमचे हे पैसे कधीच संपणार नाही. हे तुमची आयुष्यभर जनरेशनल वेल्थ बनत जाईल. तुम्ही तुमच्या नेक्स्ट जनरेशनला सुद्धा ही पास ऑन करू शकता वेल्थ, कारण की ही सेम सिस्टीम तुमच्याकडे बनत राहील. ओके, आता ह्याच्यामध्ये अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला माहिती आहे की म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही आता बोलाल की येस, माझ्याकडे पंधरा लाख रुपये आहेत, मी इन्व्हेस्ट करतो आणि पुढच्या महिन्यापासून मी त्याच्यातनं एस डब्ल्यू पी करतो. बट एक गोष्ट लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही एक वर्षाच्या आधी इन्व्हेस्ट केल्यानंतर एक वर्षाच्या आधी जर अमाऊंट विड्रॉ केली तर तुम्हाला वन पर्सेंट एक्झिट लोड द्यावा लागतो. मोस्ट ऑफ the mutual फंडमध्ये तुम्ही पैसे टाकले आणि एक वर्षाच्या आधी जर विड्रॉ केले तर वन पर्सेंटचा एक्झिट लोड तुमचा जातो. सो म्हणजे तुमचे वन पर्सेंट एक्स्ट्रा जाणार, त्याच्यात खर्च एक्स्ट्रा होणार. सो सहसा काय करा, पैसे तुम्ही इन्व्हेस्ट केलेत की ॲटलिस्ट एक वर्ष राहू द्या, त्यानंतर तुम्ही एस डब्ल्यू पी सुरू करा. क्लिअर आहे? एक वर्ष तुमचं एक वर ए वन पर्सेंट तुमचं एक्स्ट्रा जाणार एक्झिट लोड जर तुम्ही एक वर्षाच्या आधी विड्रॉ केलात तर. सो त्यामुळे शक्यतो एक वर्षानंतर विड्रॉ करा. तुम्ही जर वन पर्सेंट द्यायला रेडी असाल तर काही हरकत नाही, बट शक्यतो एक वर्ष थांबा, त्यानंतर विड्रॉला सुरुवात करा. सेकंड थिंग, लोक म्हणतात की मी हे दहा हजार विड्रॉ करणार, त्यावर टॅक्स किती लागणार? एक गोष्ट लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही ही अमाऊंट एक वर्ष ठेवताय, बरोबर? पंधरा लाख रुपयाची अमाऊंट जर तुम्ही एक वर्ष होल्ड केली विड्रॉ न करता, तर ही अमाऊंट जेव्हा तुम्ही विड्रॉ करणार त्यावर long term capital gain tax लागणार, कारण की एक वर्षापेक्षा जास्त लॉंग टर्म झाला. बट एक गोष्ट लक्षात घ्या, हा लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्ससाठी तुम्ही जर एका वर्षाचे एक लाख पंचवीस हजार रुपये विड्रॉ करणार असाल तर ते टॅक्स फ्री होतात.
Okay, long term capital gain tax कधी लागतो? जर तुमचं प्रॉफिट जर तुमचं प्रॉफिट एक लाख पंचवीस हजार रुपयापेक्षा जास्त असेल त्यावरती टॅक्स लागतो. बट इथे आपण वर्षाचे फक्त एक लाख वीस हजारच विड्रॉ करतोय आणि ते पण काय सर्व प्रॉफिट नाही आहे, ती आपल्या इन्व्हेस्टेड अमाऊंटमधली सुद्धा काही अमाऊंट आहे. सो ह्यावरती आपल्याला टॅक्स लागणार नाही, ही अमाऊंट टॅक्स फ्री असणार. म्हणजे इथे आपल्याला एक्झिट लोड पण नाही लागणार, इथे आपल्याला गव्हर्नमेंटचा टॅक्ससुद्धा नाही लागणार जर तुम्ही पंधरा लाखावरती दहा हजार अमाऊंट विड्रॉ करत असाल तर. सो हे टॅक्सचं कॅल्क्युलेशन, एक्झिट लोडचं कॅल्क्युलेशन, तुम्हाला नाईन पर्सेंटचं कॅल्क्युलेशन दिलं आहे. तुमच्याकडे जी पण अमाऊंट असेल तुम्ही नाईन पर्सेंटच्या रूलने वापरू शकता. त्यावरती तुम्हाला जास्त अमाऊंट असेल थोडाफार टॅक्स लागेल तर तुम्ही नक्कीच भरू शकता, कारण तुमच्याकडे एवढी मोठी अमाऊंट येत आहे काहीही कष्ट न करता एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून. सो एकच गोष्ट लक्षात ठेवायची, एस डब्ल्यू पी ही जादूची छडी नाही की तुम्हाला डायरेक्ट पैसे येतील. तुमच्याकडे पैसे असले पाहिजे इन्व्हेस्ट करायला. जर पैसे नसतील तर पुढची पाच वर्ष चांगली एस आय पी करा, पैसे बिल्ड करा, अमाऊंट गोळा करा, त्यानंतर त्याच्यात नाही तुम्ही विड्रॉ करा. दहा वर्ष एस आय पी करा, चांगली मोठी अमाऊंट बनवा, त्यानंतर विड्रॉ करा. सो हे तुमच्याकडे दोन बेस्ट ऑप्शन आहे. सो एस डब्ल्यू पी तुम्हाला करायची असेल, एस डब्ल्यू पी बेस्ट आहे. तुम्हाला जर लाईफ टाईम इन्कम हवं असेल, पॅसिव्ह इन्कम हवं असेल, बट त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील, अमाऊंट पहिली इन्व्हेस्ट करावी लागेल, पहिले पैसे कमवून इन्व्हेस्ट करावे लागतील किंवा एस आय पी करून करून पोर्टफोलिओ ग्रो करावं लागतील, मग त्याच्यातून विड्रॉ करू शकता. सो ही सगळी माहिती एस डब्ल्यू पी करण्याआधी घ्या. टॅक्स बघा किती पर्सेंटने विड्रॉ करते तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टॅक्सच्या सुद्धा, एक्झिट लोडच्या सुद्धा, पर्सेंटेजच्या सुद्धा सांगितलेलं आहे. हा तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल थोडा जरी तरी तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला आमच्या अंडर म्युच्युअल फंडचा अकाउंट ओपन करायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समधल्या लिंकने मेसेज करा, तिथून जी लिंक येईल तिथून तुम्ही तुमचा अकाउंट फ्रीमध्ये ओपन करू शकता. आपल्याकडून तुम्हाला सर्व गायडन्स प्रोव्हाइड केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला तुमचे फीडबॅक द्या आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल शंभरपेक्षाही अधिक म्युच्युअल फंडचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.